हा पिकलाय.
मुंग्या खाल्ल्या.
अव्वा मग कुठं होत?
बघितलो की.
नाही पिकलं ते. दुनिया चली जाऊन येऊ का खाली तिकडं? ऐसे ही हसते रहना. ए ये ग, येतेस काय? ये मग.
सायकल ठेवून ये जा की सायकल ठेवून ये जा.
हे जा ते पोरगीला.
जा ठेवून ये, ते पण ठेवून ये.
तिला पण घेऊन ये.
जा जा ठेवून ये जा. ऐक की जरा.
अगं ते घेऊन यायला की रुंदा, ऐक की जरा.
राहू दे जा. जाऊ दे सायकल.
इथे ठेवून ऐकते ती.
अंगात नुसतं भूत शिरल्यासारखं.
काला. व्हिडिओ कागद ह्याच्यात यायला लागले. ह्यात काय पिशवीत काय तर हाय या.
बाटल्या आहेत स्प्राईटच्या.
मग असं कोण टाकले पिशवीत भरून? अगं या गा रुंदा, घे की ग तिला, ने की ग.
आपण ते सगळी तपलीच आहे.
काय?
झाडाचं वाळवी लागली खाली कोपऱ्यात गेलं सगळं. काढलं आणि ते खाली आलं. वरून वाळे दिसायले की नाही शेंगा?
हो. वाळवी लागल्या म्हणता झाड वाळाय ते.
हम्म.
कोण शेम घातलं?
तुम्ही आलतो का आणि कुठली एवढी माझी
हा चला.
मी काय सांगितलं?
आलं, भुईमुग, ऊस ऊस. अगं पिल्लू, बूट पडला की तुझ्या.
अगं बूट आहे. तू घालाय सोडून बूट त्याला घालत फिरल्यास होय.
<laughs>
बाळात बुटकून
कोण शिकवले तिला बूट घालायला?
तिथंच आईन पशी काल बसलेले की नाही, तेव्हा ते अभाव केल्या. चला ए, सावलीला उभा राहा काय तिथं. प्रिशू, तिथं नारळ झाडापाशी नारळ पडलेत का बघूया आपण. हम्म ओ या की. अय, नंतर बंगला की या. कमेंट्स करा, लाईक करा, कमेंट्स करा. हम्म. कुठं नारळ पडलंय? एवढं मोठं सोनाबाई नारळ पडलंय ते. हे बघा, नारळ एवढं मोठं पडलंय, दाखवायला. आणि कुठं पडलंय की नारळ? एवढं मोठं नारळ. हाय करा, से हाय.
आली आली मम्मी. ए, रडायला लागले बघ हे किती.
नारळ पडला बघ. काय किडा हो, किडा.
वाटतात किडा कसा हो?
आणि म्हणताना हे झाले वाटतं पण.
दुसरं घ्यायचा प्रिशा. अय्यो, माझ्याकडे नाही आलं बघ.
होय वाटतं. खाल्ल्याला दिसायला ना जरा जरा. ए चला, लिंबाच ग गपरून दे. कुठं लेंड्या?
हा, लेंड्या लेंड्या, ते लेंड्या होत्या, लेंड्या लेंड्या लेंड्या. बाळाला काय बाळा
हा ऊस, आपला ऊस.
5 मिनिटं घेतो काय? तुझ्या बाळाची बुट घाल. कोंबडी कोंबडी.
Like, share, comments.
Like करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थांब की, मी जरा घेतो की गं.
ए, सावलीत राहा बाळ. पिल्लू आबा तिथं तिथे जागा आहे, तुला दाखवतो. ए म्हणतो, चल ग तिला घेऊन.
लाईक करा, कमेंट करा.
काय करायलाय हो?
छोटं बाळ.
ओ.
छोटं बाळ बघा आमचं.
हं, चला, बाळाला बूट घातलाय बघा.
बघा.
ए, तिथे चला, तिथे चला.
माझ्याकडे येतं म्हणाले.
सावलीत, सावलीत बसा. ए प्रिशू, सावलीत बस तिथे, इथे राहा. अभि तू उसापाशी राहा. तिथे तिथं आतमध्ये जा तिथे.
Hello guys, how are you?
थांब थांब थांब, बोल बोल बोल, हे घे घे घे, बोल. हा, काय म्हणायचं?
Hello
काय कळत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा.
ए, ए.
काय?
काका कोको का काका कोको काका का के को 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 का को को को. ते पायात बूट काढ म्हणाले.